Ahmednagar जिल्ह्यातील 12ही मतदारसंघात सर्वच पक्षांच्या गुप्त हालचाली. आगामी 3 महिन्यात पुन्हा एकदा विखे VS लंके. आजी माजी आमदार लागले कामाला. जिल्ह्यात कोणत्या मतदारसंघात कुणाला मिळणार संधी, पाहूयात सविस्तर. लोकसभा निवडणुकींचा निकाल नुकताच लागला. आता विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती व महाविकास आघाडीत जागा वाटपावरून रस्सीखेच पाहायला मिळाली. आता आगामी विधानसभेलाही अशीच रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुतीमधील 3 प्रमुख पक्ष व महाविकास आघाडीमधील 3 प्रमुख पक्ष यांखेरीज इतर घटक पक्ष देखील यावेळी चढाओढ करताना दिसणार आहेत. प्रत्येकजण दावे करत असल्याने बंडखोरी वाढण्याच्या शक्यता वाढल्यात. त्यात लोकसभेला अनेक इच्छुकांना आमदारकीचा शब्द वरिष्ठांनी दिलेला असल्याने ही इच्छुकांची भाऊगर्दी वाढणार आहे. पक्षांची डोकेदुखी आत्तापासूनच वाढायला सुरुवात झाली. आता नगर जिल्ह्यामध्ये हे विधानसभेचं जागा वाटपाचं गणित कसं असणार आहे याबाबतचाच आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. मित्रांनो, Ahmednagar जिल्ह्याचा विधानसभेच्या अनुषंगाने जर विचार केला तर विधानसभेचे 12 मतदारसंघ आहेत. महाविकास आघाडी व महायुतीमध्ये इच्छुकांची संख्या मोठी आहे. विधानसभेची निवडणूक एकत्र जर लढवली गेली तर पक्ष वरिष्ठांची डोकेदुखी प्रचंड वाढणार हे नक्की. साधारण ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होतील. आता या निवडणुकीला परिस्थिती कशी असेल त्याआधी सुरुवातीला आपल्याला 2019च्या विधानसभेला नगर जिल्ह्यामध्ये कशी स्थिती होती हे पाहावे लागेल. नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे संग्राम जगताप हे आमदार आहेत. त्यांनी ठाकरे गटाच्या स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा पराभव केला होता. पारनेरमध्ये शरद पवार गटात असणारे निलेश लंके हे आमदार होते. त्यांनी तत्कालीन शिवसेनेचे विजय औटी यांचा पराभव केला होता. आता श्रीगोंद्यात जर पाहिलं तर श्रीगोंद्यामध्ये भाजपचे बबनराव पाचपुते हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्या घनश्याम शेलार यांचा त्यावेळी पराभव केला होता. कर्जत जामखेडमध्ये जर आपण डोकावलं तर शरद पवार गटाचे रोहित पवार हे सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या राम शिंदे यांचा पराभव केला होता. शेवगाव पाथर्डीत भाजपच्या मोनिका राजळे या स्टँडिंग आमदार आहेत. त्यांनी शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे यांचा पराभव केला होता. राहुरीमध्ये शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे हे सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या शिवाजी कर्डिले यांचा त्यावेळेस पराभव केला होता. नेवाशात त्यावेळी अपक्ष व सध्या ठाकरे गटात असणारे शंकरराव गडाख हे आमदार आहेत.
त्यांनी भाजपच्या बाळासाहेब मुरकुटे यांचा पराभव केला होता. आता उत्तरेत जर पाहिलं तर श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे लहू कानडे हे आमदार आहेत. त्यांनी सध्या शिंदे गटात असणाऱ्या भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव केला होता. कोपरगावात सध्या अजितदादा गटात असणारे आशुतोष काळे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हे यांचा निसटता पराभव केला होता. राहता विधानसभेत जर पाहिलं तर येथे भाजपचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसच्या सुरेश थोरात यांचा त्यावेळेस पराभव केला होता. अकोल्यामध्ये अजितदादा गटाचे किरण लहामटे हे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी भाजपच्या वैभव पिचड यांना पराभूत केलं होतं. आता संगमनेर. संगमनेरमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे आमदार आहेत. त्यांनी शिवसेनेचे साहेबराव नवले यांना त्यावेळी पराभूत केलं होतं. म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये अजितदादा गटाचे 3, शरद पवार गटाचे 3 व काँग्रेसचे 2 तर 1 अपक्ष असे आमदारांचे बलाबल होते. आता युती व आघाडी कायम राहिली तर कोण कोणत्या जागा लढवू शकतात, कोण कोणती जागा मागू शकते हे आता आपण पाहू. विधानसभेसाठी अजितदादा गट श्रीगोंदा, पारनेर, नगर शहर, अकोले या जागेची मागणी करू शकते. शरद पवार गटाच्या एका पदाधिकाऱ्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागील जागा कायम राहतील असं सांगितलं. दुसरीकडे जिल्ह्यात एकही आमदार नसणाऱ्या शिंदे सेनेच्या एका पदाधिकाऱ्यानं नगर शहर, पारनेर, श्रीरामपूर, संगमनेर या जागांची अपेक्षा असल्याचं सांगितलं. काँग्रेसनेही नगर शहर, संगमनेर, अकोले, राहता, श्रीरामपूर, श्रीगोंदा या 6 जागांची मागणी केल्याचं समजतंय. आता दुसरीकडे भाजपने मागील वेळी अकोले, राहता, नेवासा, श्रीगोंदा, राहुरी, शेवगाव, कर्जत, कोपरगाव या 8 जागा लढवल्या होत्या. यावेळी त्या जागावर ते ठाम राहण्याची शक्यता आहे. गेल्या वेळी अपक्ष लढलेले नेवाशाचे शंकरराव गडाख यावेळी ठाकरे गटाकडून लढू शकतात. पण ठाकरे गट Ahmednagar जिल्ह्यात फक्त एका जागेवर समाधानी राहणार नाही हेही तितकंच खरं. आता महत्वाचं म्हणजे माजी आमदार निलेश लंके यांच्या पारनेर मतदारसंघावर सध्या महायुतीच्या तीनही पक्षांचा डोळा आहे. लंके विधानसभेला उभे राहिले तर त्यांना पराभूत करण्यासाठी विखे पारनेरमध्येच मुक्काम ठोकण्याची शक्यता आहे. भाजपसह अजितदादा आणि शिंदे गटानंही या जागेवर दावा केला आहे. आता पारनेरचा जर विचार केला तर या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेला लढणाऱ्यांची इच्छुकांची अगदी भाऊगर्दी आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला पारनेरमध्ये बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. परंतु लंके यांच्या विरोधात एकास एक लढत करण्यावर महायुतीतील सगळ्याच पक्षांचं व विरोधकांचं एकमत जर झालं तर ही लढत मात्र अत्यंत तुल्यबळ होईल यात शंका नाही.
4 जून नंतर मिशन लंका दहन हे एकच टार्गेट विखेंच्या कार्यकर्त्यांचे असेल असे सोशल मीडियातून सध्या तरी दिसतंय. जिल्ह्यातील 12 विधानसभेत कुणाला तिकीट मिळेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.